नमस्कार मित्रांनो, unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुलढाणा जिल्हा एक्सप्लोर करणार आहोत आणि हा आहे बुलढाणा घाट. वरनं पाऊस दबा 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 पडत आहे आणि आपण आता घाटातून जातो. सहा ते सात किलोमीटरचा घाट आणि तुम्ही बघू शकता की इकडे वाहनं असे प्रचंड वेगाने वेगाने जात आहे आणि तुम्हाला व्ह्यू पण मी इकडे दाखवत आहे की कशा प्रकारे हा आमचा बुलढाणा घाट आहे. याला राजूर घाटही असे म्हटले जाते, बुलढाणा घाटही म्हटले जाते, कारण हा राजूर गावालापासून ते बुलढाणा लगत एवढा मोठा हा प्रचंड असा घाट आहे. घाटामध्ये वेगवेगळे प्राणी, पक्षी, झाडं, फुलं, वेली बहरलेले असतात. त्याचबरोबर पावसाळ्यात पावसाचा असा मनमोहक तुम्हाला आनंद आणि दृश्य भारी असं दिसते, खतरनाक. आणि वळणं बऱ्याचदा वाचत वाचत या घाटातून जावं लागते, कारण इथे जंगली प्राणी, त्याचबरोबर वाहनं स्लिप होण्याची बरेचसे चान्सेस असतात. तुम्ही चालवताना वाहनं स्लो चालवा, आरामात चालवा, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वळणावर तुम्हाला लिहिलेले असते वाहनं हळू चालवा, हे धोक्याचं वळण आहे, असं काहीसं तुम्हाला तिथे दिसेल. तुम्ही जे दृश्य बघू शकता छान पद्धतीने असं मंदिरं जागोजागी तुम्हाला दिसतात. त्याचबरोबर घाटाच घाटात जाताना वेग कमी जास्त ठेवावा लागतो. असा आता इथं उतरून मी थोडासा असा व्ह्यू, आणि तुम्ही बघू शकता की पुढे आता परत हा घाट झाला सुरू. अरे बाप रे बाप. सहसा आपल्याच्याने ओव्हरटॅक कुणाला मारल्या जात नाही, म्हणून आपण सगळ्यांना पुढे जाऊ जाऊ देतो. ऑटो वगैरे असेल तर आपण त्याला ओव्हरटेक करतो. बाकी तुम्ही बघू शकता की सगळे वाहनं आपल्या पुढे जातात. इकडे एक मंदिर आहे, असे जागोजागी तीन चार मंदिर आहात आणि तिथे बऱ्याचदा भाविकांना अस्वलाचे दर्शन होते. मित्रांनो, आपल्याला घाटामध्ये पाऊस लागला, परंतु इकडे तुम्ही बघू शकता की सगळीकडे कोरडं आहे. आणि आता आपण आलो आहोत बुलढाण्यात. बुलढाण्याचा सगळा आता व्ह्यू आपण याच्यामध्ये कॅप्चर आणि कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. इकडे तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी बुलढाण्याचा विकास झाला आहे. जागोजागी पुतळे, त्याचबरोबर झाडं झुडपं आपल्याला इथं पाहायला मिळतात. आता इकडे तुम्ही बघू शकता स्मारके, शिवाजी महाराजांचं स्मारक, संभाजी महाराजांचं स्मारक आणि अनेक अनेक असे युगपुरुषांचे स्मारक आपल्याला दिसतात. झेंडा तुम्ही बघू शकता की किती मस्त असा फडफडत आहे. आणि आपण जसे जसे खाली जाऊ, आज रविवार दिवस आहे मित्रांनो, बाजाराचा दिवस आहे, त्यामुळे बाजाराची गर्दी पण आपल्याला इथे प्रचंड बघायला मिळणार आहे.
तुम्ही बघू शकता की किती भारी इकडे आंबेडकरांचा पुतळा, जिजामाताचा पुतळा, त्याचबरोबर अनेक अनेक पुतळे आपल्याला इकडे पाहायला मिळतात. वरती तुम्ही बघू शकता की पावसाचं प्रचंड वातावरण तयार झालं आहे. इकडे सेना भवन वगैरे आहे. आणि पुन्हा आपल्याला हे जे मंदिर लागलं आहे हे राजूर घाटाचं मंदिर हनुमंताचं. इथेच कित्येकदा अस्वलाचे दर्शन भाविकांना होते. आणि इथून आपण हा तुम्हाला नजारा दाखवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. तुम्ही बघू शकता की नजारा अप्रतिम चांगला आहे. आजूबाजूला सगळा डोंगर आणि आता पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे डोंगर पूर्ण पूर्ण असा हिरवागार आहे. परत पावसाचं वातावरण तयार झालं. जाता जाता आपल्याला असाच व्ह्यू आणि तुम्ही बघू शकता आपण आलो आहोत नळगंगा व्ह्यू पॉईंट. परंतु आता संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे आपल्याला असं स्पष्ट दिसणार नाही चित्र, तरीही आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत. कसा वाटला घाट? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटून.